स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. त्यामुळे राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकत्र लढणार अशी चर्चा रंगू लागली. परंतु या दरम्यान आता मोठी बातमी समोर आली आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत एकत्र लढणार नाही असं मोठं वक्तव्य काँग्रेस नेते Bhai Jagtap यांनी केलंय. काँग्रेस नेत्याच्या या विधानामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. Bhai Jagtap यांनी काय म्हटलं पाहूयात. आम्ही अजिबात त्यांच्यासोबत निवडणूक लढवणार नाही. राज ठाकरे तर सोडा, उद्धव ठाकरेंसोबत देखील आम्ही निवडणूक लढवणार नाही. मी मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष असताना ही गोष्ट डंके की चोट पर सांगितली होती. आता आमच्या राजकीय कामकाज समितीची जी बैठक झाली त्यामध्ये देखील आम्ही सर्वांनी हेच सांगितलं. मी रमेश चेन्निथला यांच्यासमोर ही गोष्ट मांडली. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, नेत्यांच्या नाही. काँग्रेसला 140 वर्ष झाली आहेत. काँग्रेसला 140 वर्ष झाली आहेत. कार्यकर्ते पक्षाचे झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन फिरतात. त्यांची ही इच्छा असते आपणही कधी ना कधी निवडणूक लढवावी. ही कार्यकर्त्याची लढाई आहे, ती कार्यकर्त्यांनाच लढू द्या. यामध्ये आम्हाला ना उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचं आहे आणि राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. आम्ही आमचे मत मांडले आहे. राज ठाकरे यांना सोबत घ्यायचे आहे असे आतापर्यंत काँग्रेसनं कधीही सांगितलं नाही आणि कधीच सांगणार नाही. महाविकास आघाडी एकटी थोडी आहे, सगळे मिळून आहोत. जेव्हा महाविकास आघाडी तयार झाली तेव्हा उद्धव ठाकरे एकटे शिवसेनेचे प्रमुख होते आणि दोन शिवसेना तयार झाल्या होत्या. आता ते काय म्हणतात, त्यांच्या पक्षासाठी काय पाहिजे हा निर्णय त्यांचा आहे, तो त्यांचा अधिकार आणि निर्णय आहे. काँग्रेस असा काही निर्णय घेणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या स्थानिक लोकांना निर्णय घेऊ द्या. मुंबईची गोष्ट बोलायची झाली तर आम्ही स्थानिक आहोत. मुंबई काँग्रेस पक्ष एकटा लढणार आहे ही गोष्ट आम्ही पक्षासमोर मांडली. कोणी कोणासोबत लढायचं हे स्थानिक कार्यकर्त्यांना ठरवू द्या. आम्ही मुंबईमधील स्थानिक कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही मुंबई स्वबळावर लढणार आहोत, असं Bhai Jagtap म्हणाले. यावर बोलताना सतेज पाटील काय म्हणाले पाहूयात.
नाही, मला वाटतं प्रत्येक स्थानिक प्रत्येक ठिकाणचे विषय वेगवेगळे आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही म्हणतोय की स्थानिक पातळीवर निर्णय व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून अजून निवडणुका लागायच्या आहेत, अनेक गोष्टी घडतील, काही ठिकाणी युती होईल, काही ठिकाणी होणार नाही, परंतु शेवटी भाजपसारख्या महाराष्ट्राचा द्वेष करणारं सरकार जे आहे ते घालवणं कुठल्याही परिस्थितीत या महानगरपालिकांमध्ये त्यांची सत्ता न येऊ देणं ही आमची भूमिका आहे.
आता मुंबईत जरी चित्र स्पष्ट असलं तरी इतर ठिकाणी महाविकास आघाडी काय भूमिका घेते हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.